मंठा येथील नगरपंचायत घर क्रमांक 295 या मिळकतीवर अनधिकृतपणे अतिक्रमण केल्याची गंभीर तक्रार स्थानिक रहिवासी शिवाजीराव गणपतराव शेजूळ यांनी नगरपंचायत मुख्याधिकारी यांच्याकडे केली आहे. शेजूळ यांच्या म्हणण्यानुसार संबंधित घर हे त्यांच्या वडिलोपार्जित असून ते वारसा हक्काने त्यांच्या मालकीच्या हक्कात व ताब्यात आहे. मात्र गैर अर्जदार ज्ञानेश्वर पुंजाराम बोराडे यांनी रात्रीच्या वेळी टीन पत्रे काढून अतिक्रमण केल्याचा आरोप शेजूळ यांनी केला आहे. या प्रकरणी विचारणा केली असता संबंधितांनी टीन पत्रे काढण्यास नकार देत धमकी दिल्याचेही अर्जात नमूद करण्यात आले आहे. नगरपंचायतला सादर केलेल्या निवेदनात संबंधित जागेचे कायदेशीर कागदपत्रेही जोडले असल्याची माहिती शेजूळ यांनी दिली आहे. अतिक्रमणाची प्रत्यक्ष पाहणी करून तत्काळ कारवाई करण्यात यावी अशी मागणी केली आहे. आर्यव्रत न्यूज प्रतिनिधी गजानन माळकर, मंठा, जिल्हा जालना.
आपलं नाव काय?
शिवाजी गणपतराव शेजूळ.
आपण निवेदन कशासाठी आलता इथं घेऊन?
माझ्या प्लॉटवर ताबा केला, त्यांना तीन पत्र टाकले, पत्र हटवण्यात यावं म्हणून मी आज निवेदन द्यायला.
निवेदन दिलं का?
दिलं निवेदन.
आपली मागणी काय आहे?
माझे ते ताबा काढण्यात यावा.
समजा नगरपंचायतनं काही कारवाई नाही केली तर आपण काय करणार? उपोषण करणार का?
उपोषण.